नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की अतिशय लाडक्या बहिणीच्या संदर्भात अतिशय एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आपण एक 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, म्हणजे I think 21 तारखेला एक व्हिडिओ बनवला होता की लाडक्या बहिणीचे पैसे जे आपल्याला ह्या ह्या दिवसापासून यायला सुरुवात होणार आहे. तर त्या संदर्भातच हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि एक लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी ही असणार आहे. म्हणजे जोपर्यंत कन्फर्मेशन आपल्याला न्यूजचं मिळत नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवत नाही, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील यूट्यूबला, पण जोपर्यंत कन्फर्मेशन त्या न्यूजचं येत नाही तोपर्यंत आपल्या व्हिडिओवर आपण शिक्कामोर्तब करत नाही किंवा व्हिडिओ आपण अपलोड करत नाही. तर हे आताची कन्फर्मेशनची न्यूज तुम्हाला मी सांगणार आहे लाडक्या बहिणीच्या संदर्भात. तर चला करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात आणि हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, म्हणजे नेमकं काय असणार आहे या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला नक्कीच समजेल. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला आपल्या लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर लाडक्या बहिणीच्या संदर्भात आतापर्यंत जवळपास 7500 रक्कम काही महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. पण आता लाडक्या बहिणीचा आस आहे ते डिसेंबरच्या हप्त्याची, पण त्यात संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. म्हणजे सकाळीच आपल्या महिला व बालकल्याण ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी एक्सवर म्हणजे ट्विटरवर जी पोस्ट शेअर केली होती त्यावर सांगितलं आहे की आजपासून म्हणजे 24 डिसेंबरपासून आपल्या लाडक्या बहिणीचे हप्ते हे वितरणास सुरुवात होणार आहे. तर ही अतिशय चांगली बातमी आहे आणि आज सकाळपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे अतिशय 100% खरी न्यूज आहे. तर प्रॉब्लेम असा आहे की म्हणजे डिसेंबरचे पैसे जमा न होता जे महिलांना जे मागचे पैसे बाकी आहेत, म्हणजे ज्यांनी जुलै महिन्यापासून जे आत्तापर्यंत जे हप्ते बाकी ज्यांचे पेंडिंग आहेत, कोणाला 2 हप्ते मिळाले, कोणाला 5 हप्ते मिळाले, त्या सर्वांचे पेंडिंगवाल्यांचे पैसे आज जमा झालेले आहेत. म्हणजे डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही आहे, तर डिसेंबरचा हप्ता जमा होणार तो डिसेंबरच्या एंडिंगला. तर ज्या महिलांचे पैसे हे मागचे बाकी होते पैसे, म्हणजे कोणाचे 2 हप्ते बाकी असतील, कोणाचे 4 हप्ते बाकी असतील, म्हणजे जे पेंडिंग हप्ते आहेत ते आज वितरित झालेले आहे. म्हणजे जवळपास आकडा जर बघितला तर 35 लाख महिलांना आज हप्ता हा मिळालेला आहे आणि ही 100% खरी न्यूज आहे. तर तुम्ही आता म्हणत असाल की डिसेंबरचा हप्ता हा केव्हा मिळणार? तर डिसेंबरचा हप्ता हा ह्याच महिन्यामध्ये डिसेंबरच्या एंडिंगला मिळणार आहे. म्हणजे आता प्रायोरिटी दिलेली आहे ती फक्त जे हप्ते पेंडिंग आहेत मागच्या महिलांचे त्याच लोकांना, त्याच महिलांना यामध्ये सध्या प्रायोरिटी दिलेली आहे. पण एक आहे की यामध्ये म्हणजे 1500 रुपयाच्या हिशोबानेच पैसे मिळालेले आहे. म्हणजे कोणाचे समजा 1 हप्ता बाकी असेल, कोणाचे 2 हप्ते बाकी असेल, तर कोणाच्या 1 हप्त्याचे फक्त 1500, 2 हप्त्याचे 3000, किंवा 3 हप्त्याचे 4500 रुपये याच हिशोबाने पैसे जमा झालेले आहे आणि ही 100% खरी न्यूज आहे. यावर म्हणजे जोपर्यंत कन्फर्मेशन मिळत नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ अपलोड करत नाही. म्हणजे एखाद्या भावनाशी खेळणं बरोबर नाही. सो जोपर्यंत कन्फर्मेशन मिळत नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ अपलोड करत नाही. आतापर्यंत आपण लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते अगदी खरं बनवले. म्हणजे याच्या आधी पण व्हिडिओ बनवला होता की 21 तारखेनंतर पैसे जमा होणार आहे, ते सुद्धा खरंच होतं. आणि त्याच्या आधी मग सांगितलं होतं की 2100 हप्ता न मिळता 1500च मिळणार आहे, ते पण 100% खरं आहे. हे तुम्ही चेक करू शकता आपल्या व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता. तर लाडकी बहीणसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ज्यांचे ज्यांचे हप्ते पेंडिंग होते DBTमुळे, काही कसल्या काही प्रॉब्लेममुळे, त्या सर्वांचे हप्ते आजपासून जमा झालेले आहेत. आणि राहिलेल्या लोकांचे म्हणजे सहावा हप्ता जो पेंडिंग आहे, जो राहिलेला आहे, जो चालू हप्ता आहे, तो डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये 100% जमा होणार आहे. आणि ही खरी न्यूज आहे. तर ही न्यूज जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, म्हणजे त्यांना एक भावनिक हा आधार मिळत राहील. आता चला, ही ही महत्त्वाची बातमी तुम्हाला द्यायची होती, आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची होती. तर आपण हा व्हिडिओ जास्त लांबवणार नाही आहे. ह्या व्हिडिओला आपण इथंच थांबूया, कारण महत्त्वाचा मुद्दा काय आहे की पैसे आलेत म्हणून हे सांगणं महत्त्वाचं आहे. तर ह्या व्हिडिओ आपण जास्त काही लांबवत नाही आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.